अरे एवढी सकाळ असून गर्दी बघितली.
ओके, कोणता पण घेतलं तरी 150 रुपये. आणि मोठ्या साईजमध्ये घेतली तर
हम लोग एकदम मुनासिब रेट लेते हैं.
हा
बारी बारी में दोस्तों में
प्लेट इतनी मजबूत है कि देखो मैं कितना भी फेंकूंगा.
200 रुपये. घड्याळ हा बघ, हा मस्त. या ठिकाणी लॅपटॉप आहेत ना सर्व कंपनीचे. ते मटेरियल एकदम हे आहे ना.
बड़े बच्चे इधर आओ, बड़े बच्चे इधर आओ.
सर्वात मोठा पराठा या ठिकाणी. तिथे टीव्ही आहेत, पितळेचे सगळे आहेत, कारण खूप गर्दी आहे.
सेफ्टी खूप.
वीडियो मत बनाओ भाई, आगे हो जाओ वीडियो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता वाजलेत सकाळचे 5:15 आणि मी निघालो आहे मुंबईतील सर्वात मोठ्या अशा चोर बाजारमध्ये. चोर बाजार हा 150 ते 175 वर्ष जुना आहे. त्या ठिकाणी सर्व गोष्टी मिळतात, म्हणजे जिमच्या असू दे, खाद्य असू दे किंवा स्किन केअर असू दे, घरातले फर्निचर वगैरे, शोपीस वगैरे सगळं, कपडे वगैरे सगळं या ठिकाणी मिळते. तसा हा दररोजच असतो, पण दररोजचे थोडे थोडे दुकानं सुरू असतात. पण मेन जो भरतो ना तो शुक्रवारी सकाळी भरतो, म्हणजे शुक्रवारी सकाळी 5:30 वाजता वगैरे सुरू होतो. या चोर बाजारजवळ मी लास्ट गेलो होतो जवळपास एक 1.5-2 वर्षापूर्वी गेलो होतो आणि त्याच्यानंतर मी आत्ता चाललो आहे. तर नक्कीच अशा ठिकाणी जाताना कधी पण उत्सुकता असते की आपल्याला काय काय बघायला मिळेल किंवा ते किती रुपयाला वगैरे मिळेल. आता आपण इथून प्रभादेवीवरनं निघतोय आणि आता आपण डायरेक्ट भेटूया चोर बाजारमध्ये. तर चला फायनली आपण आता या चोर बाजारजवळ पोहोचलेलो आहे. तिथे मागे तुम्ही बघू शकता गोल मंदिर आहे. या गोल मंदिरच्या जवळच आल्यावरती बाजूने या ठिकाणी वेगवेगळ्या गल्ल्या आहेत. ते इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे वेस्टर्न रेल्वेचं ग्रँट रोड आणि चर्नी रोड आणि सेंट्रल रेल्वेचं सँडहर्स्ट रोड, दोन्ही म्हणजे तिन्ही स्टेशनपासून हे चोर बाजार आहे ते जवळच आहे. तुम्ही जर स्टेशनवर येत असाल तर टॅक्सी पकडून एक 30 एक रुपयामध्ये तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकतात. इथे सकाळी 5:30 वाजता वगैरे हा बाजार भरतो, दुपारी 1-1:30 वाजेपर्यंत असतो. पार्किंग आपण जर पर्सनल व्हेकल या ठिकाणी आणली तर पार्किंग नाही आहे. स्वतःच्या जिम्मेदारीवरती आपल्याला कुठे काय ते लपवून काय ते लावायची आहे. आता मी पण बाईकने आलो, पण मी थोडंफार लांब लावलेली आहे, म्हणजे मी खेचवाडीमध्ये लावली. एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती मी तिथून चालत आलो. आणि इथे यायचं म्हटलं तुम्ही शक्यतो तुमच्यासोबत कुठल्या मौल्यवान वस्तू ठेवू नका, कारण की कसं इथे गर्दी असते, त्याच्यामुळे ते मे बी जाऊ शकतात. त्याच्यामुळे त्या जर तुम्ही नाही आणल्या तर बरं होईल. तर हे बघा, आता आपण चोर बाजार फिरायला सुरुवात करतोय. चोर बाजारच्या गल्लीमध्ये जाण्याआधी या ठिकाणी बघा रस्त्यावरती सर्व ड्रेस, या ठिकाणी मोबाईल वगैरे आहेत, इथे जीन्स आहेत, इथे साड्या आहेत, सर्व कपडे वगैरे दिसत आहेत. आणि 5:30 वाजलेत आणि आता आपण ही गर्दी सर्व बघू शकतो.
अरे एवढी सकाळ असून गर्दी बघितली.
हा, सकाळ सकाळच काय ते चांगला मिळतो ना खजाना.
पहिला आपण या इथे जिमच्या सामानच्या इकडे चाललो आहोत, नंतर आपण हा चोर बाजार फिरूया. चोर बाजारमध्येच हे मिळते.
तो ये सूफी फिटनेस पे आप लोग आ चुके हैं. देखो ये मेरा पूरा सेटअप है जिम का पूरा, आपको सब मिल जाएगा माल all over India, home setup, gym setup सब मिल जाएगा. मेरी प्लेट इतनी मजबूत है कि देखो मैं कितना भी फेंकूंगा, कितना भी फेंकूंगा टूटेगा नहीं. देखो मेरा माल देखो आप लोग, ये देखो माल देखो, आपको आयरन प्लेट्स, रबर प्लेट्स, पूरा सेकेंड हैंड पूरा सेटअप है. प्लेट्स मेरा सबसे ज़्यादा ये पाउंड वाली प्लेट जाती है, ये 25 रुपया पाउंड वाली प्लेट है सबसे ज़्यादा, 5 पाउंड, 7.5, 10, 20 पाउंड. ये हनुमान डंबल बहुत बिकता है. ये देखो ये पूरा पूरा डंबल है, पूरा हेक्सागोन डंबल है, बाउंसर डंबल है, सब मिलता है. ये देखो सब प्लेट है, पूरा सेटअप है, dumbbell rod, barbell rod, zigzag rod, rubber plate आपको सब मिल जाएगा. तो आप सैंडहर्स्ट रोड स्टेशन उतर के स्टार ऑफ यूपी रेस्टोरेंट 2 टाकी पे आओ, मुझे कॉल करो, पहले मेरे से बात कर लो, पूरा सेटअप. और रेंट पे भी हम लोग सब देते हैं, डिपॉजिट लेकर रेंट पे, सस्ते रेंट पे देते हैं, कोई प्रॉब्लम की बात नहीं, ऑल ओवर इंडिया रेंट पे मिलेगा, डिपॉजिट देना पड़ेगा, ठीक है. नीचे नंबर मेंशन पे कांटेक्ट करो और मेरे से बात करो और आपको पूरा सेटअप मैं करवा के दूंगा. 500 रुपये से 200 रुपये से डंबल से शुरुआत होती है, 1000 2000 जो भी आपको चाहिए सब मिल जाएगा, कितना भी मान लो आप, कोई प्रॉब्लम की बात नहीं है. Thank you.
हे बघा या ठिकाणी या प्लेटी आहेत, 25 रुपये पाऊंडच्या दराने इकडे प्लेटी मिळतात. हे बघा इथे कलर बिलर मस्त मारलाय लोखंडाच्या प्लेटीला. इथे चोर बाजारमध्ये आपण आलो आहेत ना, तर मला आजपर्यंत फक्त चोर बाजारमध्ये डंबेल्स वगैरे म्हणजे जिमचं सामान घेण्यासाठी फक्त चांगला वाटलेलं आहे, कारण की कसं ते खराब वगैरे होत नाही आणि ते वजन चांगलं असते, ते आपण टिकवू शकतो.
हो कशा पॅन्ट?
200 रुपये.
और आप देखिए
अच्छा, स्ट्रेचिंग आहे, स्ट्रेचवाले आहे.
स्ट्रेचेबल.
काका फक्त शुक्रवारच असते ना तुमचा स्टॉल? ओके, शुक्रवारच असते आणि सगळ्या प्रकारचे जीन्स इथे मिळत आहेत. कलर पण वेगळे वेगळे कलर आहेत त्या ठिकाणी ना.
हा, 200 रुपये.
200 रुपये ना? दादा ते टॅक्सीमधले आहेत ना पण?
हा, टॅक्सी मध्ये.
ओके. आणि समजा कोणी घेतलं तर चेकिंग करून देतात का तुम्ही? चेकिंग करून देणार ना? ओके. तरी किती वर्षापासून आहेत तुम्ही इकडे?
मैं यहाँ पे कम से कम समझ लो कि 28 साल से।
28? बापरे, जुने आहेत हे एकदम. हे बघा टॅक्सीमधले आहेत आणि हे आपल्या घरची. अरे हा बघ मोठा आहे.
हा पण स्पीकरच आहे. हा कसा?
हा कसा?
4,500.
4,500 रुपये. आणि काही कमी जास्त होईल ना बार्गेनिंग आहे? Fix rate? Okay, ठीक आहे, चला thank you.
150 रुपये.
150 रुपये शर्ट. बघ हा शर्ट चांगला आहे त्यातल्या त्यात ना यांच्यामधलं.
तिकडे जे रस्त्यावर होते ना ते थोडेसे म्हणजे यूज बीज केलेले, पण हे इथले छान आहे.
हा रस्त्यावरच्या पेक्षा इकडले चांगले आहे तसे. ओके.
ते म्हणजे न्यू न्यू वाटतात
हा म्हणजे इथे असं आहे, जो हा पहिला येईल तो त्याने घेतलं तर घेतलं, नंतर चला उरलेला सगळा भेटणार आहे.
त्याला.
हे बघा इथे किती वाजेपर्यंत तरी असते हे?
7-8 वाजेपर्यंत. 7-8 वाजता संपलं की बस. आणि तुम्ही फक्त शुक्रवारचेच बसतात? ओके, हे दादा फक्त शुक्रवारचेच बसतात. आणि बघा सकाळी आलात ना तुम्हाला इथे सगळं याच्यामध्ये खोदून खोदून हे बघ.
खूप व्हरायटी. कुर्ता आहे 150.
ओके, कोणता पण घेतलं तरी 150 रुपये. आपल्याला याच्यामध्ये सगळी शर्ट असतं, त्याच्यामध्ये आपल्याला शोधात असते. चला आता या ठिकाणी ट्रॅव्हल बॅग आहेत सर्व साईजच्या. ही वा, ही मस्त. दादा ह्याची काय प्राइस आहे? 2000 रुपये आहे. बघा मस्त आहे रे.
हा,
आणि मोठ्या साईजमध्ये घेतली तर? मोठ्या साईजमध्ये मोठी साईज येते 3000 रुपये, येते 2000 रुपये. सर्व प्रकारच्या कंपनीच्या या ठिकाणी ट्रॅव्हल बॅग दिसतात. कंपनीचेच आहेत ना? ओके. किती वाजता चालू झालं तुमचं? 5 वाजता? ओके.
इथलं लाईट नाही लावत आता.
हे बघा या ठिकाणी इथे लहान मुलांचे कपडे आहेत. हे बघा जॅकेट लहान मुलांची, हाफ पॅन्ट लहान मुलांचं शर्ट. आणि इथे बघा शेरवानी, या ठिकाणी शेरवानी आहेत. हे बघ सर्व प्रकारचे शेरवानी दिसतात. म्हणजे लग्नाच्या ठिकाणी आपण आलो आता, लग्नाच्या. दादा याची प्राइस काय?
650।
650 रुपये. ओके, 650 रुपये ही ग्रेवाली आहे ती.
चीज़ देखो यार,
हा म्हणूनच मस्त.
अपने लोग एकदम मुनासिब रेट लेते हैं।
हा <laughs>
आणि ह्यांचे कसे? हे कुर्त्यांचे
अलग अलग रेट है। जैसे ये देखो जोड़ी है 350 रुपये,
350 जोडी.
कुर्ता पैजामा।
350 रुपये इथे कुर्त्याची जोडी आहे.
अच्छा, कुर्ता पजामा.
हा
तो ग्रे कलर का कसा?
ये वाला 250 रुपये, 450 रुपये दाम है हमारा। 250 रुपये लूंगा। देख लो चेन में नाम है, 10 नंबर चेन। इधर भी ये बोल टेक सिलाई मिलेगा आपको, इधर भी मिलेगा 10 नंबर चेन से।
नहीं ना 250 में.
कौन सा?
या ठिकाणी सर्व इनरवेअरचं स्टॉल आहे.
हाँ भाई बोलो.
इथे अंडरवेअर वगैरे आहे सर्व.
हाँ अंडरवियर ये 100 का 3 है भाई, कट में 3 आएगा, फुल में 2 आएगा.
काय प्राइस काय तरी याचे घ्यायला झालं तर? ओके, 100 रुपयाला 3 आहे. इथे हँडग्लोव्ज पण आहे बाईकसाठी. हे कसे?
ये 100 रुपये का.
ओके, 100 रुपये. जिमसाठी पण याचा यूज होतो.
तर टोप्या बिप्या पण आहेत हो थंडीच्या.
हा थंडीच्या कॅप आहे. ॲक्च्युली थंडीची कॅप मस्त वाटते, मस्त वाटते ही ना.
हाँ
होई कशी ही?
100 रुपये, 100 100.
हे बघा 100 रुपयाला. हे बघा या ठिकाणी व्हाईट शर्ट्स आहेत आणि पुढे सर्व प्रकारचे कपडे आपल्याला बघायला मिळतात.
सिल्वरवाला हा
किती?
2000ला.
2000 रुपये ते सिल्वरवालं. आणि इथे सर्व डेकोरेशनचे सर्व शोपीसच्या वस्तू मिळतात आणि ते जुन्या काळातले पण आहेत काय काय त्याच्यामध्ये. तो ते पेटारा वगैरे काय काय.
200 में, 200 में, 200 में, 200 में, 200 में, 200 में। चले या चले या चले या, बारी बारी में निकालो 200 में। ये कलर भी है, बैगी भी है, हर चीज मिलेगा 200 में, 200 में, 200 में,
बॅगी जीन्स पण आहे याच्याकडे फक्त 200 रुपयाला.
200 में, जीन्स निकालो 200 में।
दादा, हे कशी बॉटल?
ये 180 है, 130 है।
किती? 150 रुपये. अरे हा बघ, हा स्ट्रक्चर मस्त आहे. अरे वजन बघ.
हा, ही छान आहे.
आणि अशी तर मी आजपर्यंत मार्केटमध्ये पण नाही बघितली होती. 150 रुपयाला. आणि मटेरियल पण याचं मस्त आहे एकदम.
150ला आहे.
हा हे बघा, इथे घरगुती वापराच्या वस्तू आहेत सर्व.
मस्त आहे ही.
या ठिकाणी टूथपेस्ट, कोलगेट, ब्रश वगैरे सर्व आहे, म्हणजे आपल्या डेली वापराच्या वस्तू या ठिकाणी.
कशी आहे दादा? 70 रुपये. हे काय साबण आहे, सॉफ्ट आहे सगळं. हे कशी? 500 रुपये. मस्त आहे.
इथे जीन्स आहे त्या आणि ते ॲक्च्युली टी शर्ट मस्त आहे तुमच्याकडे.
क्वालिटी पण छान आहे.
200 रुपये. 200 रुपयाला टी शर्ट आहे त्या, भारी त्या मस्त टी शर्ट आहेत.
हे पण आहेत.
हा, आणि झिपर पण आहेत.
500 रुपये. 500 रुपये.
हे किती?
800ला.
अच्छा, हे 800 रुपये कॅसिओ आहे. तिथे कॅसिओ आहे आणि तिकडे गिटार वगैरे आहे, मोठे पण कॅसिओ आहेत.
आणि गिटारची किती आहे प्राइस? 2500.
कौन सा चाहिए आपको?
हे कसं?
200।
200.
200 रुपये घड्याळ. हा बघ, हा मस्त आहे. 200 रुपये.
हे लहान मुलांची पण खेळणी.
हा बघा, इथे खेळणी आहेत लहान मुलांची. इथे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत, मिक्सर आहेत, ओव्हन आहेत. या ठिकाणी बघा लॅपटॉप आहेत, सर्व चालू करून पण दाखवलेले आहेत त्या ठिकाणी.
काय लिटर काय आहे? मिक्सर, इस्त्र्या विस्त्र्या पण आहे, सगळं आहे. हे काय लिटर
हा बघ, कुकर पण आला. हे बघा, या ठिकाणी लॅपटॉप आहेत ना सर्व कंपनीचे, 4000 रुपये. पण ते इथे फक्त चालवून दाखवणार. पण ऐक ना, घरी नेला आणि बिघडला की संपला.
घरी जाऊन बिघडला संपला. कसं हा?
200 रुपये, 200.
200.
200 रुपये गॉगल. इथे बेल्ट आहेत आणि इथे शूज आहेत.
बेल्ट पण आहे.
हा बघा, हा शूज मस्त वाटतोय.
2 रुपयाला परफ्यूम.
200 रुपये में।
हे बघा, परफ्यूम 200 रुपयाला. हे मान लो,
ज़ारा है, सीके है, लैकोस है, जगुआर है, और सब अच्छा है।
छान आहे. या ठिकाणी इथे बॅग आहेत लहान मुलांच्या, मोठ्या माणसांच्या, ट्रॅव्हल बॅग. अरे ह्याच्यामधल्या अर्ध्या वस्तू जुन्या काळातल्या आहेत. हे बघ पेट्या वगैरे.
हा,
पाळणा आहे मस्त या ठिकाणी,
600.
600 रुपये पाळणा. आणि इथे बघा लेडीजच्या बॅग्स पण आहे. या ठिकाणी जॅकेट्स आहेत. कसे जॅकेट?
200 रुपये.
200 रुपये जॅकेट फक्त. हो, लेडीजच्या चप्पल
150 रुपये.
150 रुपये चप्पल लेडीजच्या. आणि बघ सोल बघ त्याचा कसा आहे, बरोबर नाही वाटत सोल. आता आपण ज्या गल्लीमध्ये घुसलो तिथे बघा सगळे पडीक फर्निचर दिसत आहेत. मागचा फर्निचर फक्त मला चांगला वाटतोय तो जरा.
कसे?
300 रुपये का,
300 रुपये. आणि हे कसे?
100 रुपये का.
100 रुपये. मस्त आहे.
25 रुपया पाकिट, 25।
25 रुपये चार आहेत.
किती?
25 रुपये.
25 रुपयाला 4 सेल. हे बघा इथे निकॅप वगैरे आहे, म्हणजे जे आपलं पेनच्या वगैरे वस्तू असतात सर्व, कमरेचा बेल्ट, पायाचा बेल्ट सर्व या ठिकाणी.
200 रुपये.
200 रुपये निकॅपची जोडी.
200 रुपये.
200 रुपये टी शर्ट.
छान आहे.
व्हाईट टी शर्ट चांगलं वाटतं, त्याच्यापेक्षा ही पण चांगली वाटते बघ, ही प्रिंट मस्त वाटते. 200 रुपये.
लेडीजचं दिसलं काही.
लेडीजचे ड्रेस पीस
कसे? 500ला 2.
500 रुपयाला 2 पीस.
कसं आहे दादा?
200 रुपये का चालू बंद की गारंटी नहीं.
गॅरंटी नाही.
अच्छा, 200 रुपये आहे हेलिकॉप्टर रिमोटवरचा, पण चालू बंदची इथे गॅरंटी नाही आहे.
200ला मस्त आहे.
पण 200 रुपयाला मी असो ना, म्हणजे मी लहान असतो 200 रुपयाला मला हे पण परवडलं असतं विदाऊट चालू, कारण की ते मटेरियल एकदम हे आहे ना, पत्रा लोखंड वगैरे, वाटायला तरी मस्त वाटतं.
हा.
चालू बंद नाही ते काय आता माहिती नाही. ते बघ तिथे टीव्ही आहेत.
बोला ना भाई, 25 रुपये.
टीव्ही MIची 2500 रुपयाला.
रुपा रुपा कसे आहे?
सब अलग अलग रेट है, 1200, 1500, 2000, 2500,
ओके, हा बघा मला हा घड्याळ जरा मस्त वाटला, सिटीजनचा आहे, गोल्डन कलर. दादा हा कसा?
ये 550।
550 रुपये.
वीडियो मत बनाओ भाई, आगे हो जाओ, वीडियो बनाने वाला टाइम मत लगाओ यहाँ पे।
ओके ओके ओके. इथे टॉवेल्स आहेत
120 रुपये.
120 रुपये. आणि इथे लेडीजचे पायजामे वगैरे आहेत. तर आता आपण हा चोर बाजार फिरतोय, चोर बाजारची व्हिडिओ करतोय, याचा अर्थ असा नाही की तुम्ही या ठिकाणी या. कसं आहे की काय काय गोष्टी अशा असतात ना की ज्या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकत नाही किंवा तुम्हाला बघण्याची इच्छा असते पण तुम्ही जाऊ शकत नाही, त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. तर कसं 150 वर्ष जुनं होतं, प्रत्येकाला उत्सुकता असते की अरे तिकडे काय असेल, कसं असेल, म्हणून आपण हे दाखवतोय. इकडे काय काय वस्तू मला म्हणजे खराब पण वाटल्या, हां, काय काय चांगल्या पण वाटल्या.
हा,
पण आला तर एवढं शुअर आहे की आपल्यासोबत काही आणू नका, कारण खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
सेफ्टी खूप, गर्दी खूप.
चला, कुठला पण घेतला तरी 400. ओके, ह्याच्यामधलं कोणताही शूज घ्या 400 रुपयाला बघते. बघा पुमा.
400 400 400.
ते पण ऑफिस वेअर वगैरे पण आहे.
ऑफिससाठी पण आहेत आणि पार्टीवेअर पण आहेत.
ते कसे? ते पण 400. 400 रुपये.
400 400 400.
बड़े बच्चे इधर आओ, बड़े बच्चे इधर आओ. <laughs> बडे बच्चे.
आणि चोर बाजारच्या नाक्या नाक्यावरती असे सर्व खाण्यासाठी वगैरे इथे स्टॉल्स आहेत. म्हणजे नॉनव्हेज वगैरे, पराठा वगैरे जे काय असते ते आपण काय खात नाही इकडे, पण फक्त दाखवलं तुम्हाला. या ठिकाणी ते शाळेच्या उपयोगाच्या वस्तू आहेत सर्व, वह्या, पेन्सिल, खोडरबर वगैरे.
240 ला 6.
240ला 6 आहे. ते चांगलं आहे, सीलपॅकच आहे, हे मस्त आहे ॲक्च्युली.
मस्त आहे.
हां, आणि वह्या वगैरे, कंपॉस, सर्व शाळेच्या वस्तू या ठिकाणी मिळत आहेत. आणि बघा मगाशी बोलल्याप्रमाणे की चोर बाजार फिरण्याची सर्वांना उत्सुकता असते. या ठिकाणी बघा इथे फॉरेनर पण आलेले आहेत.
250.
किती?
250ला जोडी.
250 रुपये पडदे.
250ला.
आणि हा बघा हा सर्वात मोठा पराठा या ठिकाणी. हे बघा, जेव्हा लास्ट टाइमला आपण माहिती आहे ना ते व्हिडिओ केलेले, तर पराठ्यावर किती कमेंट होत्या. पण तुला माहिती आहे हाच पराठा आहे ना माहीमचा सेम पराठा तो डिस्कवरीमध्ये दाखवला होता. कारण कसं आहे, भले लोकांना वाटत असेल की खायचं नाही खायचं, त्यांचा प्रश्न आहे, पण कसं आहे, शेवटी ती एक कला आहे. चला हे बघा या ठिकाणी सर्व पाण्याच्या मोटार्स आहेत सर्व, म्हणजे आपल्याला स्पीडसाठी पाण्यासाठी लागतात ते. आपण कितीला घेतलेली? 9000ला ना का 8000? दादा ह्याची काय प्राइस आहे? ओके, पण ते इथे चालू करून देऊ शकतात का तुम्ही? चालू करून देणार तुम्ही ते. आणि सर्व नवीनच आहेत ते? ओके, सेकंड हँड पण आहे आणि नवीन पण आहे,
सेकंड चालतंय.
सगळे सेकंड हँडच आहेत. ओके ठीक आहे, चालेल, thank you. Unique tools, ज्या ठिकाणी सर्व हार्डवेअरच्या सर्व गोष्टी मिळतात. बघा पाने, नट बीट सर्व. हे बघा इथे सर्व पितळेचे सगळे आहेत, सर्व समया, घंटा, देवाच्या वस्तू वगैरे. दादा ते समय कशी? हा
ही छोटी वाली, छोटी वाली ही.
900 रुपये जोडी वगैरे अशी या ठिकाणी समय आहेत, पण पितळेच्या सर्व वस्तू आहेत. हे बघा या ठिकाणी पुन्हा एकदा स्पोर्ट्सचं दुकान आहे, ज्या ठिकाणी बॅटी, फुटबॉल वगैरे सर्व मिळते.
अरे हा, असं मला चोर बाजारमध्ये मॉलचा फील दिला हा वाला. हे बघा, इथे सर्व बकेट्स ठेवलेले आहेत, याच्यामध्ये सर्व काही ना काही वस्तू ठेवलेल्या आहेत आणि समोर माणूस विकायला आहे.
ते हवं 200 रुपये.
शेटणार ना 200 रुपये.
हा, कर्लर आहे तो, स्ट्रेटनर कर्लर सगळं.
चोर बाजारच्या मॉलमध्ये आला असं वाटलं ना. हे बघा, सर्व पाऊच वगैरे सर्व या ठिकाणी मिळते. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. आपण 6 वाजता आलो होतो चोर बाजारमध्ये आणि आता वाजलेले आहेत 8. पूर्ण व्हिडिओ करण्यासाठी, सर्व काही दाखवण्यासाठी मला बरोबर 2 तास लागले. हा चोर बाजार आहे तो शुक्रवारी पूर्ण भरतो, भरपूर साऱ्या गल्ल्या आहेत, पूर्ण भरतो. सकाळी 5:30 वाजल्यापासून ते सामान संपेपर्यंत असते, म्हणजे एक 10-11 वाजेपर्यंत या ठिकाणी असते. इथे सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात, म्हणजे A to Z कुठली वस्तू कशी घ्यायची हे आपल्यावरती आहे. इथे येऊन तुम्ही चेक वगैरे करू शकतात. फक्त माझं सजेशन एवढं असेल की इलेक्ट्रॉनिक वस्तू घेऊ नका, खाण्याच्या वस्तू घेऊ नका आणि काही स्किन केअर वगैरे असेल तर ते घेऊ नका, कारण कसं ते कधी खराब होईल किंवा हां, म्हणजे कसं त्याच्याबद्दल गॅरंटी देऊ शकत नाही.
घेऊ नका म्हणजे ते तुमच्या ह्याच्यावरती आहे.
इन शॉर्ट का त्याच्याबद्दल गॅरंटी देऊ शकत नाही की ते चांगलं असेल की नसेल ते. आता आपण इथून निघतोय, तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता, तुमच्यावरती आहे. ते खूप गर्दी असते, खूप गर्दी. गल्ल्या पण छोट्या आहेत, गल्ल्यांमध्ये दुकानांच्या इकडे रस्त्यावरती वगैरे सर्व स्टॉल्स असतात आणि गर्दी असल्यामुळे तर ते मौल्यवान वस्तू आपण आपल्यासोबत ठेवू नका, एवढी माझी तुम्हाला म्हणजे विनंती आहे. कारण की मी पण काही आणलं होतं, गर्दी असते तर आपल्या त्या वस्तू जाऊ शकतात. तर आपण इथे अनुभव नाही आला, पण गर्दी असल्यावरती तशा गोष्टी होऊ शकतात.
म्हणजे असा अनुभव नाही आला, पण आपण आपली सेफ्टी बाळगावी, सेफ्टी बाळगावी. हा,
ते सेफ्टीच्या दृष्टीने मी तुम्हाला सांगितलं. तर आणि सकाळचंच असते हे, शुक्रवारचं असते, इतर दिवशी तुम्ही येऊ शकतात, पण मोजके स्टॉल इकडे फक्त असतात. तर आता मी इथून निघतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशी एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.